काल भारतीय जनता पक्षाचं पुण्यामध्ये अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशन सुरू होतं आणि त्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांच्यासमोर बरेच वादग्रस्त विधानं केली. अमित शहा यांच्यासमोर मी कसा ॲक्टिव्ह राहतो, मी कसा मोठा आहे हे दाखवण्याच्या नादामध्ये, मी किती कर्तबगार आहे हे दाखवण्याच्या नादामध्ये त्यांनी काल बरेचशी वक्तव्य केली. मी तुम्हाला आदेश देतो, विरोधकांना ठोकून काढा असं त्यांचं पहिलं स्टेटमेंट होतं. आता खऱ्या अर्थानं हे स्टेटमेंट म्हणजे विरोधकांच्या जी टीका आहे त्या टीकेला जशास तसं उत्तर द्या हे आपण समजू शकतो. परंतु अमित शहा समोर बसलेत म्हटल्यानंतर मी महाराष्ट्राचं राजकारण कसं हँडल करतो, मी किती शक्तिशाली आहे, माझा कसा संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर होल्ड आहे हे दाखवण्याच्या नादामध्ये त्यांनी असं सांगितलं की आत्ताच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक दोन नव्हे तर महाविकास आघाडीचे वीस आमदार फोडले. आपल्याला माहिती आहे, लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या आधी सुद्धा एका कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर मुलाखतीत असं सांगितलं की मी परत येईन परत येईन असं म्हणलं होतं, त्याची थट्टा त्याची टिंगल टवाळी विरोधकांनी केली, मी परत आलो पण असा तसा नाही आलो, दोन पक्ष सपशेल फोडून आलो. आता तुम्ही सांगा, जनतेमध्ये असं जाऊन जर सांगितलं तर जनतेची रिॲक्शन काय होईल? त्यांनी असं भाषण केल्यानंतर सोशल मीडियावर त्यांच्या विरोधामध्ये बऱ्याच कर्पट अशा कमेंट्स यायला लागल्या, कारण लोकांना फोडाफोडीचं राजकारण आवडत नाही. सामान्य माणसाला जर विचारलं तर लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव होण्यामागे हे सुद्धा एक कारण होतंच. त्यामुळं ज्या गोष्टी लोकांना आवडत नाहीत त्या मी कशा करतो हे जाहीरपणे सांगणारे देवेंद्र फडणवीस खरंच परिपक्व राजकारणाचं त्यांचं ते वक्तव्य होतं का? परंतु खरा मुद्दा असा राहतो ना की आमदारांना फोडणं हे फार काय अवघड नाही. जर केंद्रामध्ये सत्ता असेल, राज्यामध्ये सत्ता असेल तर तुम्ही आमदारांना फोडू शकता, अगदी सहज फोडू शकता. आणि अलीकडच्या काळामध्ये तर तुम्ही अगदी सहज फोडू शकता. ते फोडण्याचे वेगवेगळे मार्ग असतील, मात्र सत्ता असेल तर आमदारांना फोडू शकता. पण मुद्दा हा आहे, जर महाविकास आघाडीचे वीस आमदार फोडले आणि ते महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना लक्षात सुद्धा आलं नाही असं देवेंद्र फडणवीस यांना जर का वाटत असेल तर मुद्दा हा निर्माण होतो ना की मग लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस लोकसभांचा जर विचार केला तर या अठ्ठेचाळीस लोकसभेपैकी सर्वाधिक माझ्या माहितीप्रमाणे सत्तावीस का अठ्ठावीस लोकसभेच्या जागा या भारतीय जनता पक्ष एकटा लढत होता. एकटा म्हणजे महायुतीच्या माध्यमातून अठ्ठावीस लोकसभेच्या जागा भाजप लढत होता. मग या अठ्ठावीस लोकसभेच्या जागेपैकी जेमतेम नऊच निवडून आले आणि एकोणीस उमेदवार पडले.
मग अठ्ठावीस पैकी एकोणीस उमेदवार पडले हे देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आलंय का? हे भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलंय का? मग महाविकास आघाडीचे जर का वीस आमदार फोडले, मात्र महाविकास आघाडीच्या लक्षात सुद्धा आलं नाहीये, तर मग याच फोडाफोडीच्या राजकारणापायी लोकांनी तुमच्या विरोधात मतदान केलं आणि तुमच्या लोकसभेमध्ये सत्तावीस अठ्ठावीस पैकी तब्बल एकोणीस उमेदवार लोकांनी पाडले, हे तरी तुमच्या लक्षात आलंय का? आणि जर का लक्षात आलंय असं जर कोणी म्हणत असतील तर मग लक्षात आल्यानंतर पुन्हा जाहीररित्या मी महाविकास आघाडीचे वीस आमदार फोडले असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं नसतं. कारण लोकसभेमध्ये भाजपचा पराभव जो झाला त्यामागे जे तीन चार कारणं होती त्यामध्ये लोकांना फोडाफोडीचं राजकारण आवडलेलं नव्हतं. असं असताना सुद्धा लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीस पुन्हा असं म्हणतायत की मी महाविकास आघाडीचे इतके आमदार फोडले, तर त्यांनी आधी हा विचार सुद्धा करावा की लोकसभेमध्ये अठ्ठावीस पैकी एकोणीस उमेदवार आपले का पडले. धन्यवाद.